नमस्कार प्रेक्षक हो, गेल्याच आठवड्यामध्ये अरबाज पटेल हा एक स्ट्रॉंग कंटेस्टंट बिग बॉसच्या घराबाहेर गेला. बघा, आता बिग बॉसच्या घराबाहेर गेल्यानंतर अरबाज पटेल आज मितीपर्यंत विविध माध्यमांना किंवा मग चॅनल्सला इंटरव्ह्यू देताना दिसतोय. आता या चॅनल्सवरती इंटरव्ह्यू देत असताना जे मीडियाकर्मी आहेत त्याला विविध प्रकारचे प्रश्न विचारताना दिसत आहेत, जसं की तुझं आणि निकीचं नातं काय आहे, किंवा तुझं आणि ती त्याची गर्लफ्रेंड आहे त्यांचं नातं काय आहे, ती त्याची जी गर्लफ्रेंड आहे ती अरबाज विरुद्ध विविध प्रकारच्या पोस्ट करताना दिसते. या सगळ्यावरती रोखठोक अरबाज उत्तर देताना सुद्धा दिसतोय. यानंतर महाराजांबद्दलचा एक प्रश्न अरबाजला विचारण्यात आला होता की महाराजां म्हणजे जे काही जयघोष केला होता तर तेव्हा तो जयघोष केला नाही, तर याच्यावर सुद्धा अरबाज स्पष्टीकरण देताना दिसतोय. आणि बघा, सगळ्यांना जो काही कॉमन प्रश्न विचारण्यात आला होता, म्हणजे जे कोणी बिग बॉसच्या घराबाहेर गेले होते त्या सगळ्यांना एक कॉमन प्रश्न विचारण्यात आला होता. आणि अरबाज पटेलला सुद्धा एक असा प्रश्न विचारण्यात आला होता की काय वाटतं तुला या सीझन 5चा विजेता कोण असेल? तेव्हा अरबाज पटेलचं असं मत होतं की जेव्हा मी आता बिग बॉसच्या घराबाहेर आलोय त्यानंतर ज्या पद्धतीने सूरजची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये क्रेज आहे, तर मला असं वाटतं की सूरज चव्हाण हाच बिग बॉसचा खरा विजेता किंवा त्या ट्रॉफीचा खरा दावेदार आहे, असं अरबाजने सांगितलं की सूरज हाच बिग बॉस मराठी सीझन 5चा विजेता असला पाहिजे आणि तोच होणार असं अरबाजने क्लिअर केलं. मित्रांनो, अरबाजच्या अगोदरचे जे कोणी स्पर्धक घराबाहेर पडले तर मी यांना इरिनापासून सांगू इच्छितो, कारण बाकी इरिनाच्या अगोदरचे जे काही स्पर्धक बाहेर पडले तेव्हा तो जास्त त्यांना ते जास्त खेळ समजला नाही, कोण विजेता होणार किंवा बिग बॉसच्या घरामध्ये काय पुढे होईल तेव्हा त्यांना ते व्यवस्थित कळलं नाही, कारण खूप सारे दिवस पुढे घडले. पण मी इरिनापासून सांगू इच्छितो. इरिनाला पहिल्यांदा विचारलं की काय वाटतं तुला की कोण होणार बिग बॉस मराठी सीझन 5चा विजेता, तेव्हा ती स्पष्ट म्हणाली होती की सूरज चव्हाणच बिग बॉसचा विजेता होईल. आणि तो मध्ये छोटा पुढारी सुद्धा बाहेर पडला होता, त्याने सुद्धा सूरजच हा बिग बॉस मराठी सीझन 5चा विजेता व्हावा असं त्याने सांगितलं होतं. ना माझा अरबाज दादा ना माझी निकुताई, सूरज हाच बिग बॉसच्या ट्रॉफीचा खरा दावेदार आहे असं छोटा पुढारी सुद्धा म्हणाला होता. यानंतर वैभव बाहेर पडला, त्याने सुद्धा स्पष्ट सांगितलं की सूरज हाच रिअल हिरो बिग बॉसच्या घरातला आहे आणि त्यानेच विजेता व्हायला पाहिजे. त्यानंतर बघा, संग्राम चौगुले हा सुद्धा घराबाहेर पडला, यानेही सांगितलं की सूरज चव्हाण हाच बिग बॉसच्या या ट्रॉफीचा हकदार आहे आणि त्यानेच विजेता व्हायला पाहिजे. यानंतर अरबाज पटेल सुद्धा सांगताना दिसतोय की सूरज चव्हाणलाच बिग बॉस मराठीची ट्रॉफी मिळायला पाहिजे, संपूर्ण महाराष्ट्र त्याच्या पाठीशी अगदी कणखरपणे उभा आहे, तर कदाचित त्यालाच ट्रॉफी द्यायला पाहिजे. तर हे जे काही बिग बॉसच्या घरातनं बाहेर पडलेले सदस्य आहेत यांनी सूरजचा गेम बघितलेला आहे आणि त्यानंतर हे लोक सांगताना दिसत आहेत. काय वाटतं तुम्हाला?
या घरातील बाहेर पडणाऱ्या सदस्यांनी जे काही सूरजबद्दल सांगितलं ते खरंच आहे का, योग्य आहे का? सूरजलाच खरंच बिग बॉस मराठी सीझन 5ची ट्रॉफी मिळायला पाहिजे किंवा मग बिग बॉसच्या घरातील सध्या जे काही सूरजबरोबर 7 सदस्य आहेत त्यापैकी कुठल्या एखाद्या सदस्याला बिग बॉस मराठी सीझन 5ची ट्रॉफी मिळायला पाहिजे? काय वाटतं तुम्हाला हे कमेंट्स करून नक्की सांगा. तर तुमच्या मतानुसार बिग बॉस मराठी सीझन 5चा खरा दावेदार कोण आहे की ज्याला संपूर्ण महाराष्ट्राने प्रेम द्यावं आणि तो बिग बॉस मराठी सीझन 5चा विजेता व्हावा? काय वाटतं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.